लक्ष्मण हाके यांनी आंदोलन केलं होता मुंबईमध्ये तीन तारखेला. त्यावेळेस त्यांनी अजितदादा, सन्माननीय अजितदादा यांचा नाव घेऊन त्यांच्याबद्दल उलटसुलट त्यांनी जे बोलले आहेत त्याच्या विरोधात आम्ही सगळ्यांनी आज येऊन इथं तक्रार त्यांच्या विरोधात नोंदवण्यात यावे अशी निवेदन अंबरनाथचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिंदे साहेब यांना दिले आहेत. आम्ही सगळ्यांनी अशी मागणी केली की त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. अशा प्रकारे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याबद्दल उलट बोलणारे माणसं हे स्वतःला हायलाईट करण्यासाठी, त्यांना कोण विचारत नाही, स्वतःचं नाव करण्यासाठी हे जे स्टंट करतायत असा स्टंट थांबला पाहिजेत आणि यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. यासाठी आज आम्ही सगळे इथं उपस्थित झालेत. त्याबद्दल आम्ही निवेदन दिले. साहेबांनी पण चांगलं सहकार्य केलं आहे. शिंदे साहेबांनी सांगितलं आहे त्यावर जे कलम बसतात त्याप्रमाणे आपण लवकरात लवकर कारवाई करू.
आजच्या या निवेदन देण्यासाठी उपस्थित असलेले आमचे जुने ज्येष्ठ सहकारी कमलाकर सूर्यवंशी, आमचे बॉडीचे कार्याध्यक्ष विजय मौर्य, युवक अध्यक्ष रमेश बाजरी, युथ महिला अध्यक्षा आणि आणि माझे मित्र विनय मिश्रा यांनी आज पुढाकार घेऊन आमचे देशाचे आणि महाराष्ट्राचे नेते माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब हे महाराष्ट्राचे खणकर नेतृत्व आहे. उद्याचं भवितव्य आणि आजचं भवितव्य त्यांच्या हातात आहे. महाराष्ट्राची धुरा चालवताना आज संपूर्ण अंगावर घेण्याची ताकद दादांच्या मध्ये आहे. आणि आताच पाहिलं की आपण पोलीस स्टेशनला गेलो होतो, त्या पी I साहेबांनी सुद्धा सांगितलं की अजितदादासारखा माणूस तुम्हाला भेटणार नाही, त्याचा तुम्ही अंश पालन केलं तर खरोखरच तुम्हीही चांगले व्हाल आणि दादांचा करा. लक्ष्मण हाकेला माहीत नाही का नुसतं भुकाचं काम चालू आहे, कोणी तुकडा टाकला का त्या तुकड्यावर कोणाला बोलायचं, पण त्यांना माहिती नाही की दादा हे उद्याचे भावी मुख्यमंत्री आहे. तुझ्या आशामध्ये किती टाकतील का तू आयुष्यभर कधीही उठू शकणार नाही, तेव्हा तू तुझ्या मर्यादेमध्ये राहा आणि याच्या पुढं कुठल्याही राष्ट्रवादीच्या नेत्याबद्दल कुठलंही वाक्य काढू नको, नाहीतर महाराष्ट्राची युवक काँग्रेस आणि संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस तुला झोडपल्याशिवाय राहणार नाही.
ओबीसीचा नेता म्हणून मिरवणारे लक्ष्मण हाके यांनी एका कार्यक्रमात अजितदादाला अर्वाच्य भाषेत भाषा वापरली. त्या निषेधार्थ अंबरनाथ शहरातील तमाम राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे कार्यकर्ते, त्याचबरोबर आमचे प्रदेशचे सरचिटणीस किसनराव तारमळे, विनय मिश्रा, विजय मौर्या, रमेश बाजरी, शरद जावळे चव्हाण आणि सर्व हे कार्यकर्ते अनवर सय्यद या ठिकाणी त्याच्या विरोधात तक्रार देण्यासाठी आलेले आहेत. जसं महाराष्ट्राला अजितदादा आर्थिकदृष्ट्या एवढं चांगल्या प्रकारे सांभाळत असताना अशा नेत्यावर अर्वाच्य भाषेत बोलणे अत्यंत चुकीचे आहे. लक्ष्मण हाके यांनी सुद्धा लक्षात ठेवावं की ते स्वतःला विशेष नेते म्हणतात, अशी भाषा वापरू नये. अशी भाषा परत वापरल्यास अंबरनाथ शहरातून त्याची सुरुवात आंदोलनाच्या माध्यमातून होईल.